वृक्षाची सावली, रेणुकांबिका, कालंका चंडिका, सप्तशृंगी एकवीरा, यल्लम्मा त्याचा जय जयकार करे.
एवढं मोठं वरदान मिळालं,
हो.
पण महिषासुरानं पचवलं, त्यांनी सुद्धा पूर्ण ब्रह्मांड त्रस्त केला.
नाही. हा.
पूर्ण ब्रह्मांड त्रस्त केला.
हो.
काय करावं सुचेना असं झालं. सर्व देव त्रस्त झाले, म्हणून सर्व देव आता महिषासुराच्या धाकाने इंद्रदेवाजवळ गेले.
हा.
कुठं? इंद्रपुरीले.
हो.
इंद्राची
इंद्रपुरी.
इंद्रदेव म्हणते, तुम्ही माझ्याकडे येऊन चांगलं केलं नाही. तुम्ही ज्याच्या धाकानं आले तो कोणत्या माणसाच्या हातानं मरतच नाही.
हो.
एक काम करू, तुम्ही आता स्वर्ग लोकात आलेच आहे तर आपण ब्रह्मपुरीला ब्रह्मदेवाजवळ जाऊ.
हो.
ब्रह्मदेव सर्वाच्या ब्रह्मदेव सर्वाच्या मृत्यूची नोंदणी करते, म्हणून सर्व इंद्रपुरीतून चालले ब्रह्मपुरीला.
हो. हो.
ए सर्वे चालले
ब्रह्मपुरीला.
कुठं?
नागभीड जवळ हेच गडचिरोलीवाली ब्रह्मपुरी. त्या दिवशी बसने गेलो होतो मी, तिथं तिकीट बी घेतली होती. तो तिथं कंडक्टर तो म्हणे, आप काय जाना है, काय जाना है बोले, ब्रह्मपुरी को जाना है हमको. मी बी जात म्हणलं नाही. हा काय जाना है बोले, म्हणलं ब्रह्मपुरी. म्हणलं ठीक आहे. आणि तिथं सक्करदऱ्यामध्ये तिथूनच पकडली सत्कारवाल्याची बस. ए ब्रह्मपुरी वारसा गडचिरोली असं म्हणे तो. मग तिथं गेलो तिकीट घ्यायला, दीडशे रुपये तिकीट आहे. तिथं गेलाय मग हमको ब्रह्मपुरी जाना है. मग ब्रह्मपुरी पहिले असं हा तिथे जाना म्हणजे ब्रह्म.
अबे ते ते ब्रह्मपुरी नाही, ते ब्रह्मपुरी.